केज शहरामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण दरवर्षी मोठ्या प्रमाणावर करत आलेला आहात, मग यावर्षी काय नियोजन आहे आपलं?
आता जनविकास परिवर्तन आघाडीकडून प्रत्येक वर्षी आज जवळपास 4 ते 5 वर्ष झाले, आम्ही प्रत्येक वर्षी जो आहे तर एक आपल्या नारी शक्तीच्या निमित्तानं जो हा एक उत्सव आहे हळदी कुंकूचा, ते जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून आम्ही केज शहराच्या विविध भागामध्ये हे नियोजन करीत असतो आणि त्या नियमाप्रमाणे आपण या वर्षी सुद्धा एक चांगल्या पद्धतीने केज शहरामध्ये 4 ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आज शनिवारी 2 वाजल्याच्या पासून संध्याकाळी 7 वाजल्यापर्यंत त्या ठिकाणी जे के मंगल कार्यालयामध्ये एक वार्ड क्रमांक 7, 8, 9 आणि 6चा एक चांगला महोत्सव हळदी कुंकवाचा कार्यक्रम त्या ठिकाणी केज शहराच्या प्रथम नागरिक आणि सक्षम नगराध्यक्षा बनसोड मॅडम यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी होणार आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या भागामध्ये आमच्या वार्ड क्रमांक 14 असेल, 15 असेल, 16 असेल, 17, 11, 10 या लोकांना तिथं सहभाग म्हणून महिलांना आमच्या भगिनींना त्या ठिकाणी सहभाग घेता यावा म्हणून आम्ही त्या ठिकाणी 26 जानेवारीच्या दिवशी सुट्टीच्या दिवशी नगरपालिका कार्यालयात ठेवलेला आहे. त्याच पद्धतीनं वार्ड क्रमांक 3 असेल, 4 असेल तर त्यासाठी आम्ही जवळपास जय भवानी शाळेमध्ये ठेवलेला आहे आणि 2 आणि 13 या त्या महिला भगिनींना आमचा सहभाग घेता यावा म्हणून मुक्ताई मंगल कार्यालयात ठेवलेला आहे. म्हणजे साधारणतः आम्ही शनिवारी हा कार्यक्रम यामध्ये आपल्या जे के मंगल कार्यालयात ठेवलेला आहे. रविवारी 26 तारखेला नगरपालिका कार्यालयामध्ये ठेवलेला आहे. सोमवारी मुक्ताई मंगल कार्यालयात ठेवलेला आहे आणि बुधवारी आम्ही हा कार्यक्रम जे आहे ते जय भवानी शाळेमध्ये ठेवलेला आहे. आमच्या जास्तीत जास्त भगिनींना यामध्ये सहभाग घेता यावा, चांगल्या पद्धतीनं सण उत्सव आपल्या एक परंपरा म्हणून आपल्याला व्यवस्थितपणे पार पाडता यावी आणि केजचं पुरोगामित्व एक जिवंत राहावं आणि आम्ही एक परिवार आहोत, केज शहर एक परिवार आहे आणि त्या परिवारामध्ये नांदणारी प्रत्येक भगिनी आमची माता भगिनी आहे आणि त्यांना सगळ्याला मन मुक्तपणे हा त्या आपसातला जो एक कार्यक्रम आहे तो उत्साहानं आणि मोठ्या आनंदानं साजरा करता यावा म्हणून हे नगराध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या 4 ठिकाणी जनविकास परिवर्तन आघाडीनं आयोजित केलेला कार्यक्रम आहे. आणि आमचं एक कौटुंबिक नातं, आमच्या घराघरामध्ये जो कौटुंबिक नातं, आमचं जो ऋणानुबंध निर्माण झालेला आहे त्याला अबाधित ठेवण्यासाठी या कार्यक्रमाचं नियोजन आम्ही केलेलं आहे. त्या ठिकाणी संगीत मैफिल असेल, त्या ठिकाणी त्यांच्या फराळाचं अल्पोपहाराची व्यवस्था असेल, त्यांना वाण वाटण्याची व्यवस्था असेल, ही सगळ्या चांगल्या पद्धतीनं आणि मोठ्या उत्साहानं आम्ही आयोजित केलेला आहे. मी जनविकास परिवर्तन आघाडीचा प्रमुख या नात्यानं माझ्या केजमध्ये तमाम भगिनींना आणि माता भगिनींना आवाहन करीन की त्यांनी या सर्व कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहून या महोत्सवाचा आनंद घ्यावा एवढीच विनंती करणार आहे. आणि हे सर्व कार्यक्रम माननीय नगराध्यक्ष बनसोड मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहेत. ते पुढील नियोजन ते तुम्हाला या ठिकाणी सांगतील. धन्यवाद.
अध्यक्ष मॅडम, काय सांगाल आपण याविषयी?
गेली 7 वर्षापासून आम्ही केजमध्ये धार्मिक संस्कृती टिकवण्याच्या संदर्भाने हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेत आहोत. प्रत्येक कार्यक्रमामध्ये महिला अतिशय आनंदाने, अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद त्यांचा असतो. त्या ठिकाणी सुंदर अशी गाण्यांची मैफिल रंगलेली असते. महिला स्वतःचं हितगुज करत असतात, काही उखाणे घेत असतात आणि ते त्यांचा जो आनंद आहे, मग तो फराळाच्या माध्यमातून असेल, एकमेकांच्या विचाराच्या देवाणघेवाणीच्या माध्यमातून असेल, वाण लुटून असेल, तिळगुळ एकमेकींना देऊन असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीने हा उत्सव महिला साजरा करीत असतात. आणि प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही JK function hall, जो की माझा वॉर्ड आहे प्रत्यक्ष 7, वॉर्ड क्रमांक 7 आणि त्याच्यामध्ये येतं, प्रत्येक वर्षी आम्ही त्या वॉर्डातून या कार्यक्रमाची सुरुवात करत असतो. त्याचप्रमाणे याही वर्षी JK function hall Kaij Nalanda विद्यालयाच्या बाजूला जो आहे त्या ठिकाणी उद्यापासूनच ह्या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. आणि आम्ही कधीच कोणत्याच वर्षी एक कार्यक्रम घेत नाही. सगळ्या गावामध्ये आमचा मेसेज जावा आणि प्रत्येक माझ्या मैत्रिणीने, प्रत्येक माझ्या बहिणीने त्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, त्यामध्ये इन्व्हॉल्व व्हावा असा आमचा मानस असतो. आणि त्यामुळे गावाच्या चारही कोपऱ्यात यावर्षी आम्ही 5 ठिकाणी ठरवलं होतं, पण येणाऱ्या 27 तारखेला आपल्या म्हणजे पतपेढीच्या मैदानामध्ये हे सुरू होणार आहे, सप्ताह सुरू होणार आहे. त्यामुळे पतपेढीचा जो कार्यक्रम आहे तो आम्ही रद्द केलाय, कारण की आम्ही पण त्या कार्यक्रमाला जाणार आहोत पतपेढीच्या सप्त्याच्या उद्घाटनाला. आणि त्याच्यामुळे सप्त्याच्या ठिकाणी महिला सगळ्या गोळा, तर त्या ठिकाणचं वेगळं वातावरण असल्यामुळे आम्ही तिथला कार्यक्रम पतपेढीतला कॅन्सल करून 6, 7, 8, 9 हा आम्ही JK function हॉलमध्ये ठेवलेला आहे. आणि 26 जानेवारीला दिवसभर स्वातंत्र्याचा उत्सव आणि महिलांचा उत्सव साजरा करण्यासाठी आम्ही केज नगरपंचायतमध्ये, नगरपालिकेमध्ये तो कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणजे केजमधील प्रत्येक महिलेला या कार्यक्रमाला येण्याची संधी मिळावी आणि आमचा जो मानस आहे की प्रत्येक महिलेचं इन्व्हॉल्युशन असावं, त्या पद्धतीने व्हावं म्हणून आम्ही ह्या चारही ठिकाणी कार्यक्रम घेणार आहोत. आणि माझं विनंती असेल महिलांना की या सगळ्या कार्यक्रमामध्ये त्यांनी सगळ्यांनी अतिशय आनंदाने यावं, एवढंच मी या ठिकाणी सांगेल आणि सगळ्यांना विनंती करेल की त्यांनी त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.